अरे आईला शांताबाई तुझ्या आईचं लुगडं धुतलं तुझ्या.
आता का भैया माझ्या बाईचं लुगडं तुम्ही धुतलं का?
शांते तुझ्या बी आईचं लुगडं मी धुतलं ना, आता तुझं बी लुगडं मी धुणार तुझ्या आईला तुझ्या. शांते माझ्याशी लगीन कर आणि गप गुमान वाढवतो तुझ्या आईला तुझ्या.
मी येणार नाही,
बघ शांते आगाऊपणा करू नको, गप गुमान वाढवतो म्हणले का नाही?
मी येणार नाही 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 नाही.
बघ आता तुला बघतो.
तुझा मुर्दा बसवला बाहेर तुझा.
असं म्हणलं की निळू फुले धोत्रात पाय घालून पळून गेलं. यानंतर आलं Nana Patekar, angry young man Nana Patekar कशा प्रकारे प्रपोज करतात बघूया. नाना पाटेकर. <laughs> कैसे बताऊं शांताबाई, कैसे बताऊं शांताबाई तुम मेरे लिए कौन हो. तुम ही गीत हो, तुम ही प्रीत हो, तुम ही जीत हो, तुम ही हारो, तुम ही पारो, तुम ही सासो, तुम ही आसो, तुम ही पासो, तुम ही तात्या हो, तुम ही चपात्या हो. कैसे बताऊं शांताबाई तुम मेरे लिए कौन हो. ये देख शांताबाई, ये देख, हाँ? भगवान का दिया सब कुछ है मेरे पास, दौलत है, शोहरत है, इज्जत है, बस एक औरत की कमी है, वो पूरी कर दे. चल मेरे साथ भाग के शादी करते हैं, चल भाग. असं म्हणून ते पण तिथून निघून जातात. लगेच येतात दिलीप प्रभावळकर. आता दिलीप प्रभावळकर म्हटलं की तुम्हाला नक्की तो हिरो कलाकार माहित नसणार आहे, पण तात्या विंचू नक्कीच माहित असणार आहे. तात्या विंचू म्हणजे तात्या विंचूच प्रपोज करायला येणार आहे. समजा तात्या विंचू कशा प्रकारे प्रपोज करतोय बघूया.
कोंबड्या मला शांताबाईकडे घेऊन चल. मला मृत्युंजय मंत्राची दीक्षा घेऊन शांताबाईला प्रपोज करायचा आहे. मला शांताबाईची लगीन करायचं आहे, म्हणजे माझा आत्मा तिच्यात आणि तिचा आत्मा बाहेर. ओम भट स्वाहा.
असं म्हणलं की शांताबाई लपून बसते. शांताबाई लगेच म्हणती, बाई काय हा प्रकार. लपून बसते. लपून बसलं की लगेच तात्या विंचू
घाबरले मला, घाबरले. ओम भट स्वाहा.
ते पण तिकडून निघून जातात. त्यानंतर येतात दादा कोंडके, डबल मिनिंग माणूस दादा कोंडके. शांते या मायला या मी मी तुला माझा गाव दाखवतो, नदी दाखवतो, या मायला ऊस दाखवतो.
आता भैया दादा ऊस कसा घेऊ?
ह्याच्या मायला खायला खायला ह्याच्या मायला ही शांताबाई होपले आहे का हो? हिच्या मायला माणसाच्या मनातच वाईट काहीतरी. मायला शांते.
दादा, तुमचं नावच दादा आहे. तुम्ही एक काम करा, पुढच्या वर्षी रक्षाबंधनला या.
आणि माझ्या हातनं राखी बांधून जावा, तुमच्याशी लगीन नाही जमायचं. त्यानंतर त्या जातात लगेच महानायक अमिताभ बच्चन इथे येतात. अमिताभ बच्चन कशा प्रकारे प्रवृत्त होतात? अमिताभ बच्चन.
नमस्कार देवी और सज्जनों, मैं अमिताभ बच्चन आप सभी का स्वागत करता हूं। कौन बनेगा शांताबाई का पति इस महाप्रतियोगिता में। अरे शांताबाई, रिश्ते में तो हम तुम्हारे बाप होते हैं, लेकिन आज हम तुम्हारा पति बनने के लिए आए हैं। मेरा बहुत बड़ा बिजनेस है, बहुत बड़ा कारोबार है।
नक्की कसला बिझनेस आहे तुझा?
नवरत्न तेल, ठंडा ठंडा गोल गोल आए, साइकिल प्योर अगरबत्ती, बिनानी सीमेंट, एवरेस्ट के मसाले और आजकल करीना कपूर के साथ बोरो प्लस क्रीम बेच रहे भाई साहब जी।
हा,
ये हमारा बिजनेस है, कुछ बिजनेस कारोबार है, इसलिए आप मुझसे शादी कीजिए, आपका जीवन धन्य हो जाएगा।
त्यांना सुद्धा ती पटत नाही, ते सुद्धा निघून जातात तिकडून. त्यानंतर येतात <clears throat> Sayaji Shinde. हे, जायला रंगाचा बार बेरंग करून टाकला या शांताबाईनं. हं? जायला ही शांताबाई कुणाला होच म्हणा ना, डोक्याच्या बाळा बनवायला लागल्या. हे शांते, हं? हे शांते, तुम्हाला हो म्हण, मी तुला गावची सरपंचच करून टाकतो त्या आईला. तर हे नार्या, नार्या कुठे गेला? नार्या लगेच नाऱ्या नाऱ्यावर येतोय, लगेच मग करणार पोळ्या. हा का बाबा, अरे काय चाललंय रे कडा? हा का बाबा, अरे लईच घाई केली मी लग्नाची, लईच घाई केली मी लग्नाची. अरे कुठं यो शांताबाईचा कुंभाळा आणि कुठं ते आमचं गंगा. त्यांच्या पाठोपाठ राजकुमार येत आहेत. राजकुमार, स्वामी, हम राजकुमार है, ना तलवार की धार से ना गोलियों की बौछार से. अब बंदा डरता है तो शांताबाई की पुकार से.
आता का भैया, तू राजकुमार आहे का खास कुमार आहे? नुसतंच खातावतोय.
राजकुमारचा अपमान होतो, राजकुमार निघून जातात. लगेच येतात कवट्या महाकाळ, विलन येतात कवट्या महाकाळ. शिवापूरच्या निर्भीड ग्रामस्थांनो ऐका, कानात तेल घालून ऐका. आखू शांताबाई, तू माझी माणसं पकडता तुम्ही, माझी माणसं. माझ्या परवानगीशिवाय इथं साधी शिट्टी पण वाजू शकत नाही आणि तुम्ही शांताबाईचं लगीन करताय. आथू! मी मी गावठ्या माकड तुमच्या सगळ्यांचा करताय काय? आथू!
अरे किती थुकतोयस? कमी थुकी. हा.
शांताबाई, तुझ्याशी लगीन मीच करणार. आथू! थुकून थुकून सगळं ओलं करून गेला तो. त्यानंतर कलाकार येत आहेत. गुलशन ग्रोवर कोणाला माहित आहे? गुलशन ग्रोवर येत आहेत. बैरमैन बैरमैन, दुनिया के लिए बैरमैन, लेकिन शांताबाई आपके लिए गुडमैन. गन्ना चूस के शांताबाई, जंगल में मंगल हो रहा है और हमको पता नहीं. शादी तो हम तुमसे ही करेंगे, तेल लगा के. शांताबाई जी.